आलाय आता हा. आता ह्याच ह्याचं मी कसं करते बघ. मला माहिती आहे फालतूगिरीच करून आला असणार. तुला तुला काय वाटतं रे? तुला काय वाटतं? नाही तिथे बस, बस तिथे, तिथे जाऊन बसायचं चुपचाप.
अरे बाबा
काय वाटतं तुला?
काय ना
काय नाही, काय वाटतं सांग ना.
य
काठी पडली माझी. काय वाटतं तुला?
चांगले नाही वाटत का केस?
काय वाटतं तुला? तुला किती वेळा सांगितलं मी, किती वेळा सांगितलं हे असे छपरीसारखे केस मला आवडत नाहीत. सांगितलं की नाही तुला?
आता उलट छपरी वाटतंय.
हम्म का कापतो अशी केस तू?
आता बघ किती सांग सिम्पल वाटतंय.
सांग ना, सांग ना. आता नेक्स्ट टाइम आहे ना, नेक्स्ट टाइम आहे ना, नाही कैची घेऊन स्वतः केस कापली ना तर नाव बदलून ठेव माझं, समजलं ना?
अरे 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 बघा मित्रांनो, लाकडी कुठे घेऊन बसले, जे ज्यांनी ढोल वाजवला ना ती लाकडी घेऊन बसली बघा.
अरे सांगितलं होतं ना मला असे छपरी केस आवडत नाहीत हर्षल. हम्म?
छपरी कुठे आहेत?
बघ ना हे मागून टकलं हे सगळं काय आहे?
मागून दाखव. कुठे टाकलं?
हं?
हात काढ, हात काढ तू.
काय बघ ना हे काय आहे?
हे ना नीट दाखव, नीट दाखव ना.
काय हम्म?
हे बघ दाखव,
नीट काय दाखवू? बघ लांबून बघ, बघ
बघ बघ बघितलं लांबून.
इकडे तू. अरे पण मला नाही आवडत ना, मला नाही आवडत ना, मला आवडतच नाहीत ना.
थांब, केस नीट ठेव थांब.
नीट साधं सिंपल छान छोटा मुलांसारखं चांगलं असावं. कसं
अरे बाबा मी सेट करायसाठी असे कापणार, नंतर केस वाढतील तर मी सेट असं होऊन जाईल ना स्वतःच.
आवाज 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 बघ, आवाज बघ, आवाज काढायचा नाही, समजलं ना?
अरे यार माझा चष्मा कुठे ठेवलाय मी?
आवाज काढायचा नाही.
अरे इकडे ठेवून गेलोय.
हम्म? कशाला करून आला रे? कशाला फालतूगिरी करून आला रे?
अरे
सांगितलं होतं मी. हां
बघ किती सिम्पल वाटतं बघ.
सिंपल वाटतं रे, छपरी छपरी वाटतं रे, छपरी वाटतं, छपरी वाटतं, छपरी वाटतं, छपरी वाटतं.
हा मग अरे छपरी कुठून अँगल, कुठल्या अँगल छपरी वाटतोय, कुठल्या अँगल छपरी वाटतोय सांग मला. इथून एवढं एवढंच एवढंच इथून बघ, इथून बघ, इथून बघ, तेवढा सिम्पल वाटतोय.
मला तर वाटतं, मला तर वाटतंय, मला तर वाटतं तू
या साईडून बघ, या साईडून काय करतोय.
तू झो अरे तू झोप ना रात्री आता. तू इथे बस शांत, बस खाली बस, बस ना इथे, इथे बस ना जरा.
ठीक आहे. कशाला हे चिकट चिकट कसं झालंय?
देव रात्री झोपणार आहे ना आता तू शांत?
हो
ठीक. उद्या सकाळी दा उद्या उद्या सकाळी दाखवते तुला.
कापणार असेल तर नाही झोपणार.
हे जे आहे ना, हे असं हे जे कोंबडा आहे ना, हा कोंबडा, या कोंबड्याला कसं सपाट करून टाकते मग बघ मी.
ठीक, कापशील.
बघ झोप अगर नको झोपूस, जेव्हा पण झोपशील ना तेव्हा पूर्ण टकला करून टाकणार.
मी झोपणारच नाही आता.
मग नेक्स्ट टाइम हे असं ना, नेक्स्ट टाइम हे असे आहे ना कोंबडे कापणार नाहीस तू.
झोपायची नाटक करत रात्रभर.
तुला किती वेळा सांगितलं, तुला किती वेळा सांगितलं साधे सिंपल कट कर, मला आवडत नाही असे छपरी कट,
मग आता केसांची वाट लावशील तू अजून कापून. छपरी कुठून कटला या?
मला नाही आवडत, माझं डोकं फिरतं बघितल्या बघितल्या. किती वेळा सांगायचं तुला?
दोन वेळा. तू एकदाच सांगतेस.
लहान होतास ना तेव्हा बरं होतं, दोन फटके देऊन तरी गप बसत होता, आता मारू पण शकत नाही.
पहिली गोष्ट, मला लहानपणी पहिले केवढ किती केस होते.
खूप छान होते हे जे असे सिल्की केस आहेत ना, हे असे हे हे दिसतंय ना तुला, असे सगळीकडे केस होते आणि चांगले मस्त छोटे दिसत.
हा हा थांब अजून. आता डायरेक्ट आता माझ्या दहावीचा बोर्ड झाला. अरे सोड नाही.
आणि मी अशी मस्त तेल लावून असं एकदम मस्त असं एकदम गुड बॉय सारखं चंपू नाही तेव्हा चांगला दिसायचा, आता बघ कसा दिसतोयस.
हा चंपू वाटायचो मी, चंपू. आता काय छपरी थोडी वाटतो, असे केस केले मी चंपू थोडी वाटतो.
छपरीच वाटतं, छपरीच वाटतं. मी तर छपरीच बोलणार तुला, समजलं?
ठीक नाही
नाही समजलं?
नाही समजलं तुला मी छपरीच वाटतो.
मला वाटतंच, मला मला वाटतंच, मला वाटतंच, मला वाटतंच, कारण मी तुला हजार वेळा बोलली नको कापू, मला नाही आवडत असे केस कापलेले, तू नाही ऐकत.
काय ते उशी ठेव, उशी ठेव इकडे.
तुला का आवडतं हे मला ते समजव. काय ह्याच्यामध्ये? हम्म? साधं सिंपल मुलांसारखं का नाही राहायचं तुला? कोण बघणार आहे तुला अशा कटमध्ये? कोणाला दाखवायचं ते सांग. कोण मीच बघणार आहे दिवसभर तुला?
ते लायटिंगला काय झालं?
आणि मी बघून बघून अजून मार खाणार तू.
ते लायटिंगला काय झालं?
विषय नको बदलू,
ती लायटिंग असे का झाली पण? बंद पडली ती लायटिंग.
विषय नको बदलू, हुशार आहे मी तुझ्यापेक्षा, विषय नको बदलू.
हा का? हा का?
छपरी तुला आज जेवायलाच देत नाही, राव उपाशी, कळू दे तुझ्या पप्पाला पण.
मगाशीच तर दिलंस.